पावसाळा सुरू झालाय, गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा प्रत्येकालाच होत असते. चला तर मग गाडीवर मिळतो तसाच मुंबई स्टाईल वडापाव कसा तयार करायचा ते बघूया. वडापावची सिक्रेट सुकी लाल चटणी कशी करायची ते सुद्धा बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडं अद्रक बारीक कापून घेतलंय आणि अर्धा किलो बटाटे कुकरला 3 शिट्ट्या करून उकडून घेतले. बटाट्याची भाजी करायला खूप साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. तर भाजीसाठी आधी ठेचा करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं पॉट घेतलंय, त्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक मिक्सरला बारीक करून घेणार आहे. या ठेच्याशिवाय बटाट्याच्या भाजीला चव येणार नाही. हे बघा, इथे ठेचा तयार झाला आहे. आता बटाट्याची भाजी फोडणीला घेऊ. इथे मी भाजीसाठी 1 चमचाभर तेल घेतलंय. भाजीला खूप तेलही घ्यायचं नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की तयार केलेला ठेचा टाकायचा आणि 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचा. ठेचा परतून झालाय. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये मॅश करून ठेवलेले बटाटे टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. बटाटा मॅश करून घेताना खूप जास्तही मॅश करायचा नाही. गाडीवर जो वडापाव मिळतो तिथे ही ठेच्याची फोडणी आधीच तयार करून ठेवतात. नंतर बटाटा मॅश करून त्यामध्ये तयार केलेला ठेचा टाकला जातो आणि नंतर त्याचे वडे तयार केले जातात. भाजी 2 ते 3 मिनिटं मिक्स करून झाली आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. कमी साहित्यामध्ये बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी पूर्णपणे थंड करून घेऊ. बटाट्याची भाजी थंड होते तोपर्यंत सुकी लाल चटणी तयार करून घेऊ. सुक्या लाल चटणीसाठी चुरा लागणार आहे. बटाटे वडे तळून घेताना जो बेसनाचा चुरा असतो तो चटणीसाठी लागणार आहे, तोच मी आता करणार आहे. त्यासाठी इथे मी बेसन घेतलंय, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही किंवा खूप सैलही करायचं नाही. हे बघा, इथे चुऱ्यासाठी बॅटर तयार झालं आहे. तेल हाय फ्लेमवर गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की तेलामध्ये बेसनाचा चुरा तयार करून घ्यायचा. चुऱ्याला कुठला शेप नसतो. चुरा लालसर रंग येईपर्यंत हाय फ्लेमवर तळून घ्यायचा. हे बघा, इथे चुरा हाय फ्लेमवर लालसर रंग येईपर्यंत तळून झाला आहे. आता मिक्सरचं पॉट घेतलंय, त्यामध्ये तयार केलेला चुरा घेतलाय, अर्धी वाटी शेंगदाणे टाकले, 6-7 लाल मिरच्या टाकल्या, एक लसणाचा मोठा घाटा न सोलता टाकलाय. आता ही चटणी जाडसर अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. इथे सुकी लाल चटणी तयार झाली आहे. ही लाल चटणी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये 7-8 दिवस स्टोअर करूनही ठेवू शकता किंवा तुम्ही ही चटणी चपातीसोबतही खाऊ शकता. प्रवासाला जातानाही ही चटणी तुम्ही नेऊ शकता. आता हिरवी चटणी तयार करून घेऊ. सेम पॉट घेतलंय, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. मी इथे मिरचीचं प्रमाण कमीच घेतलंय. 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या, पुदिन्याची पाने घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. ही हिरवी चटणी तुम्ही सँडविचसाठीही वापरू शकता. चटणी तयार झाली आहे. सुकी लाल चटणी आणि हिरवी चटणी अशा दोन्हीही चटण्या तयार झाल्या आहे. आता वडे करायला घेऊ. बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. भाजीचं सारण घ्यायचं आणि त्याचे गोल किंवा चपटे वडे तयार करून घ्यायचे. मी इथे चपटे वडे तयार करून घेणार आहे. गाडीवर जे वडे असतात ते मोठे दिसावे म्हणून चपटे केले जातात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोलही करू शकता. इथे मी सर्व वडे तयार करून घेतले आहे. आता वड्यासाठी लागणारं बेसनाचं बॅटर तयार करून घेऊ. चुऱ्याचं बॅटर तयार करून घेण्यासाठी घेतलेलंच भांडं घेतलंय. त्यामध्ये बेसन पीठ घेतलंय, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि वडा पूर्ण कोट होईल असं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर खूप सैलही करायचं नाही. बॅटर सैल झालं तर वडा बरोबर कोट होणार नाही. इथे बघा बॅटर तयार झालं आहे. आता तयार केलेला वडा घ्यायचा, बेसनाच्या बॅटरमध्ये कोट करायचा आणि तेलामध्ये सोडायचा. वडे तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. अलटून पलटून वडे तळून घ्यायचे. इथे सर्व वडे तळून झाले. आता हे वडे टिश्यू पेपरवर काढून घेऊ. वडे पण तयार झाले आहे, चटणी पण तयार झाली आहे. आता गरमागरम सर्व करून घेऊ. बटाट्याचे वडे तयार करण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे घेतले होते. त्यामध्ये 13 ते 14 वडे तयार झालेले आहे. आता वडापाव तयार करून घेऊ. पाव मधामधून कट करून घ्यायचा. आवडीनुसार हिरवी चटणी लावून घ्यायची. थोडंसं केचपही लावायचं. केचपमुळे वडापावला आंबट, गोड, तिखट अशी चव येते. नंतर सुकी लाल चटणी टाकायची, वडा घ्यायचा आणि मस्त वडापाव खाताना पावसाचा आनंद घ्यायचा. वडापाव खाताना सोबतीला तळलेली हिरवी मिरचीसुद्धा घ्यायची. तुम्हाला ही वडापावची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.